महाआरोग्य शिबिर यशस्वी. तेरा हजार लोकांचे आरोग्य चाचणी करण्यात आले. मोतीबिंद शस्त्रक्रिया, नेत्र तपासणी व मोफत चष्मा वाटप, मोफत औषधोपचार, बालरोग तपासणी, विविध आजारांचे तपासणी, दात, नाक, कान, घसा तपासणी, हाडांचे संपूर्ण स्त्रीरोग तपासणी, त्वचारोग तपासणी, हृदयाचे तपासणी, शुगर तपासणी, मोतीबिंद विविध तपासणी, ऑक्सिजन लेवल तपासणी, आवश्यक रक्त चाचणी, E C G, blood pressure तपासणी, सर्व मोफत तपासणी करण्यात आले. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेब यांच्या सूचनाप्रमाणे तसेच महाराष्ट्राचे माननीय आरोग्यमंत्री श्री तानाजी सावंत साहेब यांच्या आदेशाप्रमाणे संपूर्ण महाराष्ट्र व सोलापूर जिल्ह्यामध्ये महाआरोग्य शिबिरचे केले गरिबांचे सोय. शिवसेना जिल्हा संपर्क प्रमुख माननीय प्राध्यापक शिवाजीराव सावंत सर यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे शिवसेना जिल्हा प्रमुख माननीय श्री अमोल बापू शिंदे व आयोजक यशस्वी कार्यक्रम झाले. माननीय श्री सुनील भाऊ मोहन निंबाळकर, उपजिल्हा प्रमुख शिवसेना संपूर्ण महाआरोग्य शिबिराचे बातमी संकलित करीत आहे. Satyavijay News संपादक मल्लय्या स्वामी.
छत्रपती शिवाजी महाराज की.
या प्रसंगी सन्माननीय प्राध्यापक शिवाजीराव सावंत सर यांचा सत्कार वैभवजी निंबाळकर यांच्या शुभ हस्ते करण्यात येतोय. यानंतर ज्यांची प्रमुख उपस्थिती आहे असे शिवसेनेचे जिल्हा प्रमुख सन्माननीय अमोल बापू सन्माननीय अमोल बापू शिंदे यांचा सत्कार या प्रसंगी करण्यात येतोय. उमाकांत कोळी यांना विनंती आहे, त्यांनी आपल्या शुभ हस्ते सन्माननीय जिल्हा प्रमुख अमोल बापू शिंदे यांचा सत्कार या प्रसंगी करायचा आहे. यानंतर ज्यांची प्रमुख उपस्थिती आहे सन्माननीय अमोल बापू शिंदे यांचा सत्कार होतोय. जोरदार टाळ्यांच्या गजरात त्यांचाही सत्कार आपण करत आहोत. यानंतर शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख सन्माननीय हरिभाऊजी चौगुले साहेब यांचा सत्कार अंबादास कनकट्टी यांनी करायचा ही विनंती आहे.
Satyavijay news channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.